नमस्कार, मी megha आपलं miraculous megha या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भाजी आमटीपासून धपाटे म्हणजेच थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर काय होतं ना, बऱ्याचदा आपल्याकडे एखादी आमटी किंवा भाजी शिल्लक राहते आणि ती आपल्याला परत परत खावीशी वाटत नाही. तर आज माझ्याकडे ही बटाट्याची आमटी म्हणजेच बटाट्याचा रस्सा जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे, त्याचे आता मी इथे थालीपीठ बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे काही पिठं लागणार आहेत. तर मी इथे ज्वारीचं पीठ चार वाट्या घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ दोन वाट्या, बेसनचं पीठ एक वाटी आणि गव्हाचं पीठ अर्ध वाटी घेतलेले आहे. म्हणजेच मोजमाप जर करायचं झालं तर जेवढं तुम्ही ज्वारीचं पीठ घेता त्याच्या अर्ध तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्या अर्ध बेसनाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्याच अर्ध गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे ओवा घेतलेला आहे एक मोठा चमचा. त्यानंतर मला इथे धनेपूड लागणार आहे, ते पण मी एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि जिरेपूड घेतलेले आहेत एक मोठा चमचा. त्यानंतर मला आता इथे हिंग लागणार आहे थोडं आणि मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. त्याचबरोबर खरडा म्हणजेच ठेचा मी इथे घेतलेला आहे. हा ठेचा मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेला आहे, हा असा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी इथे कांदा आणि कोथिंबीर जी आहे ती अगदी बारीक चॉपरला चॉप करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे हळद सुद्धा लागणार आहे थोडीशी. आता हे सगळं साहित्य आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी ओवा घेतलेला आहे, हातावरती थोडंसं रगडून ह्याच्यामध्ये मी घालत आहे. त्याच्यानंतर धनेपूड घातलेले आहेत. त्यानंतर मी जिरेपूड सुद्धा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. मीठ घालायचं आहे आपल्या चवीनुसार, आमटीमध्ये थोडं मीठ असतंच आणि खरड्यामध्ये पण थोडं मीठ आहे. त्यानंतर हिंग आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर मी ते खरडा म्हणजेच ठेचा घालून घेत आहे आणि जी आपण बारीक केलेले कांदा आणि कोथिंबीर होते ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये घातल्यानंतर हे सगळं जे पिठामध्ये आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडे खरडा वगैरे लागलं पाहिजे म्हणून हे सगळं मी एकजीव करून घेत आहे. आता हे सगळं मिक्स झालं की आपण याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. सुरुवातीला याच्यातील जे बटाटे आहेत ते मी इथे काढून घेत आहे. आता हे जे बटाटे आहेत ते हाताने असे मी स्मॅश करून घेत आहे, जेणेकरून याची जी चव आहे ती पूर्ण पिठामध्ये जावी आणि थालीपीठाला सुद्धा लागावी. त्याचबरोबर आता हे ज्या फोडी होत्या त्या मोठ्या होत्या, त्यामुळे थालीपीठ पण थापता आली नसतील, म्हणून हे सगळे मी स्मॅश करून घेत आहे. त्यानंतर हळूहळू हे सगळ्याच्यामध्ये थोडंसं मी पीठ सुद्धा मिक्स करून घेत आहे.
त्यानंतर उरलेली जी आमटी म्हणजेच रस्सा होता तो सुद्धा याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर लागत असेल तरच थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे. तर थालीपीठासाठी लागणारी ही जी कणिक आहे ती आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर थालीपीठासोबत खाण्यासाठी मी इथे चवाळीची भाजी पण करणार आहे. तर त्यासाठी चवाळी मी आधीच कुकरला चार शिट्ट्या करून शिजवून घेतलेल्या होत्या. आता या कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरं आणि मोहरी घातलेली आहे. ही जिरं मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेणार आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये कांदा घालून हे एकसारखं भाजून घेणार आहे. आता हा कांदा छानपैकी भाजून झाला लालसर असा की याच्यामध्ये मी तीन चमचे घाटी मसाला म्हणजेच चटणी जी आहे ती घालून घेणार आहे. त्याचबरोबर हिंग पण घालणार आहे आणि हे आता तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे, जो चवाळीचा कडवटपणा असतो तो जाण्यासाठी. त्यानंतर अगदी थोडं पाणी सुरुवातीला घालायचं आहे, जेणेकरून याचं तेल सुटेल आणि तेल सुटलं ना की चांगला कट येतो आणि चवाळी जी आहे ते सगळं तेल सुकून घेत नाही म्हणून. तर मी थोडंसं पाणी इथं आता घातलेलं आहे आणि याला कट येण्यासाठी याला थोडंसं मी शिजवून घेत आहे. आता याला छानपैकी असा कट आलेला आहे. आता मी याच्यामध्ये चवाळी जी आहे ती घालून घेणार आहे. या चवाळीचं पाणी घालायचं नाही आहे, कारण की एकदमच मग कडवट लागतं, म्हणून फक्त मी इथं चवाळी घातलेली आहे. आता ही जी चवाळी आहे ती मी एकसारखी या तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं लागल असं पाणी घालायचं आहे. अगदी पण सुकी भाजी करणार नाहीये मी, याला थोडंसं पाणी ठेवणार आहे. दोन ते तीन वाट्याच पाणी याच्यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर मीठ आणि कोथिंबीर याच्यामध्ये मी घालून याला दोन मिनिटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता ही आपली चवाळीची जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला थालीपीठे करायची आहेत, तर मी एक रुमाल घेऊन तो पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर एक गोळा करून घेतला आणि आता मी थालीपीठे थापायला घेणार आहे. थालीपीठे थापत असताना एकसारखा हात सगळीकडे फिरवायचा आहे, म्हणजे कुठं पातळ कुठं जाड असं होणार नाही, तर एकसारखं सगळीकडे बनेल ते. आणि त्यानंतर याला गोल करून घेणार आहे. त्यानंतर तवा तापला की त्याच्यावरती आपण तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतरच हे जे थालीपीठ आहेत ती याच्यावरती घालायची आहेत.
आता याला झाकण घालून मी याला भाजून घेणार आहे. झाकण घातल्यामुळे दोन्ही साईडने चांगलं भाजलं जातं, त्यामुळे मी इथे झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपले हे जे थालीपीठ आहे ते भाजून झालेलं आहे. दोन्ही साईडला मी थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी आपली थालीपीठ आहेत ती तयार झालेली आहेत. कोणतीही तुमची जर भाजी आमटी शिल्लक राहिली ना तर त्याचं तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ करू शकता. म्हणजे अगदी वांग्याची भाजी राहिली असेल किंवा कोणतीही जरी भाजी आमटी राहिली असेल तर याची तुम्ही थालीपीठ करू शकता. तर आता मी इथे ताट वाढायला घेते. तर मी थालीपीठ ठेवलेलं आहे, त्यानंतर चवाळीची भाजी, दही आणि शेंगदाण्याची चटणी घातलेली आहे. तर कसा वाटला हा बेत तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे जरी अशी भाजी आमटी शिल्लक राहत असेल तर त्याचे थालीपीठ करून खा, अगदीच छान लागतात. तुम्ही सुद्धा ही recipee नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला खाली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.